Buldhana जिल्ह्यातील खामगावमधील प्रसिद्ध मोठी देवी म्हणजेच जगदंबा मातेला समर्पित शांती महोत्सवाला कोजागिरी पौर्णिमेपासून प्रारंभ झाला. तब्बल 117 वर्षाची ही परंपरा आजही उत्सवात साजरी केली जाते. विजयादशमीला असुरांचा संहार केल्यानंतर देवीचा चेहरा लाल होतो आणि त्या क्रोधित भावनेला शांत करण्याकरिता देवीची आराधना व शांती पूजा केली जाते. त्यामुळेच या उत्सवाला शांती महोत्सव असे म्हटले जाते. सन 1908 पासून सुरू झालेला हा उत्सव आज खामगाव शहरासोबतच परिसरातही मोठ्या भक्तिभावाने साजरा होतो. देवीची मूळ जागा आंध्र प्रदेशातील बोधन येथे होती. तेथूनच देवी खामगावात येथे स्थायिक झाली अशी भक्तामध्ये श्रद्धा आहे.
मोठ्या देवीचा उत्सव हा सन 1908 पासून सुरू करण्यात आलेला आहे. या उत्सवाला शांती उत्सव म्हणतात. आख्यायिका अशी आहे की असुराचा वध केल्यानंतर देवी जेव्हा परत येते त्यावेळेस ती क्रोधित असते, त्यावेळेस ती क्रोधित असते आणि तिचा चेहरा लाल असते, म्हणून तिला शांत करण्यासाठी हा उत्सव साजरा करण्यात येतो, म्हणून याला शांती उत्सव असं म्हणण्यात येते.
अशा प्रकारचे 10 दिवस उत्सव
मोठ्या आनंदाने दूरदूरून बरेचसे लोक इथे येतात आणि हा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करण्यात येतो. लोक साडी, लुगडे, ओट्या वगैरे याचा देवीला चढावा चढवतात. या उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात महाप्रसाद तयार करण्यात येते आणि तो 15 ते 20 हजार लोकांना वाटण्यात येते.
कुठून कुठून भाविक येतात?
तो महाराष्ट्रातून येतात, पण इतर राज्यातूनही बरेचसे लोक येतात. रायपूर, मुंबई, कधी कधी आंध्र प्रदेश, कारण की देवी आंध्र प्रदेशातील असल्यामुळे त्या भागातील लोक, नांदेड वगैरे या परिसरातून बरेचसे लोक येतात.